मंडळी, क्रिकेटर आणि कलाकार मंडळी यांचं एक वेगळंच नातं आहे. हे कायमच एकमेकांच्या संपर्कात असतात. तर सध्या देशात IPLच्या 17व्या हंगामाची जोरदार चर्चा सुरू आहे. लाखो क्रिकेटप्रेमी IPL हंगामादरम्यान आपल्या आवडत्या टीमला सपोर्ट करताना दिसतात. अगदी सामान्य लोकांपासून ते मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींपर्यंत IPLचं आकर्षण सगळ्यांनाच असतं. सध्या छोट्या पडद्यावरील अशाच दोन मराठमोळ्या अभिनेत्रीचे फोटोज सोशल मीडियावर चांगले चर्चेत ठरले आहेत. तर स्टार प्रवाहवरील मुरंबा या मालिकेमुळे घराघरात लोकप्रिय झालेल्या रमा आणि रेवा अर्थात शिवानी मुंडेकर आणि निशाणी बेरुले यांनी नुकतीच मुंबई इंडियन्सचा स्टार खेळाडू आणि भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्माची भेट घेतली आहे. तर मालिकेच्या व्यस्त शेड्यूलमधून वेळ काढत या दोघींनीही मुंबई इंडियन्सच्या खेळाडूंची भेट घेतली आहे. दरम्यान रमा आणि रेवा यांनी मुंबई इंडियन्सचे खेळाडू रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, पियुष चावला यांची 9 एप्रिल रोजी पहिल्यांदाच भेट घेतली आणि त्याचे फोटोज त्यांनी सोशल मीडियावर शेअर केले आणि याला कॅप्शन दिलं, IPL 2024 Mumbai Indians fan movement असं हॅशटॅगसुद्धा त्यांनी दिलं. तर मुरंबा मालिकेतील त्यांची सहकलाकार काजल काटेमुळे ही भेट शक्य झाली. काजलचा पती मुंबई इंडियन्सचा फिटनेस कोच म्हणून जबाबदारी सांभाळतोय. तर छोट्या पडद्यामुळे घराघरात लोकप्रिय झालेल्या या अभिनेत्रींना थेट रोहित शर्माची भेट घेण्याची संधी मिळाल्याने अनेकांनी रमा आणि रेवाचं कौतुकसुद्धा केलं आहे. काही नेटकऱ्यांनी आमचीही तुमच्यासारखीच हिटमॅनला भेटण्याची स्वप्न आहेत अशा कमेंट्ससुद्धा केल्या आहेत. तर स्टार प्रवाहवरील मुरंबा ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. तर खऱ्या आयुष्यात जरी रमा आणि रेवा एकत्र असल्या तरी सिरियलमध्ये मात्र एकमेकांच्या विरुद्ध उभ्या असतात. तर रमा आणि रेवाच्या या फोटोबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.